भेंडी पिकामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांसमोर समस्या येत असते ती मावा किडीची. अशा वेळी शेतकऱ्यांनी कोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे ते आज आपण व्हिडिओमधून पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतामध्ये भेंडी असेल आणि त्यावरती तो मावा किडीचा प्रादुर्भाव झालेला असेल तर अशा वेळी तुम्हाला लवकरात लवकर उपाययोजना करणं गरजेचं आहे. कारण भेंडी पिकावरती जर मावा किडीचा प्रादुर्भाव झाला तर ते आपल्या झाडाची हाईट थांबवते, त्याचबरोबर आपल्या उत्पादनातही घट करते. त्यामुळे लवकरात लवकर त्यावरती आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं आहे. सर्वात पहिली उपाययोजना आपल्याला करायची आहे, बाजारमधून पिवळे आणि निळे चिकट सापळे आणायचे आहेत आणि ते ठिकठिकाणी लावायचे आहेत. त्याचबरोबर जास्त प्रादुर्भाव झालेला असेल तर अशा वेळी तुम्हाला वापरायचं आहे बायर कंपनीचे ॲडमायर, त्यासोबत तुम्ही घेऊ शकता प्राची ॲग्रोचे सिलेक्ट 82 हा स्टिकर, जेणेकरून तुमच्या पिकावरती औषध चिकटून राहील आणि तुमच्या पिकावरती मावा किडीचा प्रादुर्भाव जे आहे तो कमी होईल आणि त्याचा नायनाट होईल. त्याचबरोबर तुम्ही दुसरं औषध वापरू शकता UPL चे उलाला, त्यासोबतही तुम्ही घेऊ शकता सिलेक्ट 82, जेणेकरून त्याचा फवारा आपल्या भेंडीवरती केला तर आपल्या पिकामधील सर्व काही मावा किडीचा नाश होईल आणि आपली भेंडी एकदम जोमाने वाढण्यास मदत होईल आणि आपल्याला अधिकचे उत्पादन मिळेल. शेतकरी बांधवांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.